ओम शन शनेश्वराय नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, उद्या आहे 4 ऑक्टोबर 2025, वार शनिवार. या दिवशी आलेला आहे आश्विन मासातील शनी प्रदोष. बघा, नवरात्रीनंतर हा शनी प्रदोष आलेला आहे. हा प्रदोष खूप महत्त्वाचा आहे. शनी प्रदोष हे व्रत आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचे व्रत आहे, जे शनी आणि प्रदोष काळ ग्रहांच्या संयोगाने केले जाते. प्रदोष काळ हा दिवस आणि रात्र यांच्या मिलनाचा काळ आहे आणि जो अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी पहा, भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. तसेच भगवान शिव आणि शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्याची ही अद्भुत संधी जी आहे तर ती आपल्याला प्राप्त झालेली आहे. सूर्योदयाच्या पूर्वीचे 45 मिनिट आणि सूर्यास्तानंतरचे 45 मिनिट हे खूप महत्त्वाचे असतात. या कालावधीत भगवान शिवशंकर यांच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा शक्य नसेल तर घरच्या शिवलिंगावरती अभिषेक केला, जल अर्पण केले, फक्त एक बेलाचे पान वाहिले तर ते खूप महत्त्वाचे असते. तर याचे कारण असे आहे की महादेव हे खूप लवकर फळ देणारे, आशीर्वाद देणारे आहेत. ज्या व्यक्तीला मनासारखा वर मिळत नाही, ज्यांना मनासारखी धन प्राप्त होत नाही किंवा ज्या पती पत्नीमध्ये सतत भांडण तंटे होतात, पटत नाही, अशा व्यक्तीने 11 किंवा 16 प्रदोष व्रत करावे. महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अभिषेक करावा. नक्कीच भगवान भोलेबाबा आपली इच्छा पूर्ण करतील. त्यामुळे प्रदोष हा दिवस अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. त्यातल्या त्यात शनी प्रदोष आहे, त्यामुळे दोन्हीही उपासना खूप महत्त्वाच्या ठरतात. म्हणून शनी प्रदोष दिवशी महादेवाच्या मंदिरात नक्की जा. तसेच शनी भगवान श्री हनुमानाच्या मंदिरात जायला सुद्धा विसरू नका, तिथेही जाऊन दर्शन घ्या. असे म्हणतात की संतान प्राप्तीसाठी शनी प्रदोष हा अत्यंत महत्त्वाचा आणि अचूक उपाय आहे. विभिन्न प्रार्थनेने शनी प्रदोषला महाप्रदोष तसेच दीपप्रदोष असे सुद्धा म्हटले जाते. काही विद्वानांनी केवळ कृष्ण पक्षातील शनी प्रदोषला महाप्रदोष मानले जाते. तसेच अशी मान्यता आहे की शनी प्रदोष दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने सर्वश्रेष्ठ मानले जाते. एखादा जातक सलग 4 शनी प्रदोष केल्याने त्याच्या जीवनामध्ये जन्मजन्मांतराचे पाप धुवून जाते. त्याचबरोबर तो पितृऋणापासून सुद्धा मुक्त होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये दर महिन्याला कोणते ना कोणते उपवास व्रत हे केले जातात आणि त्या उपवासाचे स्वतःचे एक महत्त्व असते. यामुळे शनी प्रदोष व्रताचं देखील खूप महत्त्व आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये हे व्रत खूप खास मानले जाते. आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार असे सांगितले जाते की जो कोणी व्यक्ती शनी प्रदोष व्रत करतो, भगवान शिव यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने आपल्या मना मागची इडापिडा, संकट, अडचणी हे दूर होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असे उपाय सांगणार आहे.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि काही प्रभावी उपायसुद्धा बघूयात. 1. शनी प्रदोष दिवशी भगवान शिवशंकरांना फक्त शमीपत्र अर्पण केल्याने शमीपत्रामध्ये एका पानामध्ये सुद्धा भरपूर पाने असतात, त्यातील एक जरी पान भगवान शिवशंकरांना प्रदोष काळामध्ये मनोभावे किंवा चुकून माकून जरी एक शमीपत्र शिवलिंगावर अर्पण केले तर जेवढ्या शमीपत्रामध्ये पाने असतात तेवढे जन्म मृत्यू लोकांमध्ये न होता 84 लाख योनीमधून कट होतात आणि देवयोनीमध्ये प्रवेश मिळतो. फक्त एक शमीपत्र शनी प्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये शिवलिंगावर अर्पण केल्याने. 2. उद्या शनिप्रदोष जीवनामध्ये सुख देणारे, संतान वैभव देणारे निवेदन आहे. सूर्यास्ताच्या वेळेस प्रदोष काळामध्ये एका वाटीमध्ये मोहरीचे तेल घेऊन भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती जवळपास कुठे शिवलिंग असेल तर जाऊन भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती ते तेल समर्पित करावे. तेल समर्पित करताना शिवलिंगावरती त्रिपुंड बनवावे. अनामिका या बोटाने शिवलिंगाला स्पर्श करून आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करावी. बाबा विश्वनाथ आपली कामना, तुमची कामना पूर्ण करतात. भगवान शिवशंकरांच्या द्वारावरती भगवान शनी महाराज आज भेटण्यासाठी येतात आणि जेवढे ग्रह दोष देणार आहेत ते सर्व दोष आज शनी महाराज आपल्या जीवनातून दूर करून टाकतात. शंकर भगवानाच्या मंदिरात आज शनी प्रदोष दिवशी मंदिरात नाही जमत तर घरच्या शिवलिंगावरती फक्त एक दिवा अवश्य प्रज्वलित करावा. शनी महाराज जीवनामध्ये सुख प्रदान करतात, आनंद प्रदान करतात. 3. सगळीकडे जाऊन आलात, सगळ्या दुनियेमध्ये जाऊन उपाय तपाय केलेत, प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रार्थना केली तरीही तुमचे एखादे काम होत नसेल, जर तुमचे एखादी व्यक्ती पैसे खाऊन निघून गेला असेल, शास्त्रात सांगितले आहे तर भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये फक्त क्षमीपत्र बरोबर एक काळे तीळ समर्पित केल्याने ज्या व्यक्तीने तुमचे पैसे घेऊन गेलेला आहे तो स्वतःहून आणून तुम्हाला देतो. किंवा एक बेलपत्र, एक शमीपत्र आणि एक कन्हेरीचे पुष्प देवादिदेव महादेवांना प्रदोष काळामध्ये प्रथम एक लोटा जल समर्पित करून करायला चालू करतो. 2 किंवा 3 प्रदोष झाले की माझा देवादिदेव महादेव तुमची इच्छा, तुमची झोळी आनंदाने सुखाने भरून देईल. 4. अश्विन महिन्यातील शनी प्रदोषला घरच्या शिवलिंगावर एक लोटा जल, चिमूटभर काळे तीळ आणि एक शमीपत्र अर्पण करा. यानंतर शिवशंकरांचा शिवचालिसाचा एक पाठ करा. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की असे केल्याने शनीची कितीही अशुभ प्रभाव असेल तर त्यातून हळूहळू मुक्तता मिळेल. शनिदेव प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा राहते. 5. आज शनी प्रदोष दिवशी पतीवरून ओवाळून टाका ही एक वस्तू. पती मागची सर्व इडापिडा अडचणी संपेल. पतीची प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होईल. जर आपल्या पतीची कोणत्याही क्षेत्रात प्रगती होत नसेल, पतीच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसेल व तिला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, पतीमागे सतत अडचणी संकटे वारंवार येत असेल, त्यामुळे सतत पतीची चिडचिड होत असेल, कोणतीही गोष्ट तुमच्या पतीच्या मनासारखी घडत नसेल तर तुम्हाला हा उपाय पतीसाठी अवश्य करायचा आहे. तर अशी कोणती वस्तू आपल्या पतीवरून वळवून टाकायची आहे. शनी प्रदोष व्रताचे महत्त्व आणि त्याचा महिमा हा शिव महापुराणामध्ये सांगितला आहे. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनातील सर्व क्लेश दूर होतात, त्याचबरोबर उत्तम आरोग्य आपल्याला प्राप्त होते. तसेच शनी प्रदोषच्या व्रतामुळे आणि पूजा केल्याने आपल्याला 100 गायीचे दान करणे इतके पुण्य मिळत असते. अपत्य प्राप्तीसाठी हे व्रत खूप महत्त्वाचं मानलं जातं. पहा, असे योग आहेत तर हे ते कधी कधी जुळून येत असतात आणि आपल्याला या योगाचा फायदा जो आहे तर तो करून घ्यायचा असतो. या दिवशी आपण जर काही विशेष उपाय केले तर त्या संपूर्ण दिवसाचे जे पुण्यफळ आहे तर ते आपल्याला मिळत असतं. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहे, तुम्ही घरीच आहे तर तुम्हाला हा उपाय आज संध्याकाळी 5:43 नंतर ते रात्री 8:26 ही जी मधली वेळ असणार आहे तर या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. म्हणजेच 5:45 वाजल्यापासून ते 8:30 वाजेपर्यंत जी मधली वेळ असणार आहे तर याच वेळेत हा उपाय करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, कारण ही जी वेळ आहे तर ही प्रदोष काळाची वेळ आहे. नसेल शक्य तर तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल, याचं तितकंच फळ आहे तर तुम्हाला तेच फळ प्राप्त होईल. तुम्ही उपाय करून पहा. हा उपाय इतका प्रभावी आहे की उपाय केल्यानंतर 100% त्याचा रिझल्ट तुम्हाला प्राप्त होईल. हा उपाय करण्यासाठी अगदी चिमूटभर जे काळे तीळ असतात तर ते हातामध्ये घ्यायचे आहेत आणि तुम्हाला थोडेसे जे काळे उडीद असतात ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरतो तर ते अख्खे काळे उडीद जे आहेत तर ते तुम्हाला 11 किंवा 7 जे काळे उडीद आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. हे आपल्याला पतीवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला 7 वेळा फिरवून घ्यायचे आहेत. प्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा लावावा, अगरबत्ती लावावी आणि देवघरासमोर तुम्हाला एखादं आसन ठेवायचं आहे, त्या आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर आपल्याला या दोन वस्तू ज्या आहेत त्या ओवाळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या दोन वस्तू तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायच्या आहेत आणि कोणत्याही साईडला तुम्ही ते फेकून देऊ शकता. कुणाच्या घरावर, कुणाच्या अंगणात अशा ठिकाणी तुम्ही त्या वस्तू फेकू नका. जिथे कोणी जाणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला त्या फेकून द्यायच्या आहेत. शक्य असेल तर तुम्ही दक्षिण दिशेला फेकला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आज संध्याकाळपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय नक्की करून पहा. नंबर 6, जर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद असेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत आजारपण आहे, मुलं खूप हट्टीपणा करतात, सांगितलेले ऐकत नाही किंवा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे घडत नसेल तर प्रत्येक कार्यामध्ये काही संकट अडचणी येत असेल, कोणतेही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, शनी प्रदोष दिवशी सायंकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये 8 कणकेचे दिवे बनवायचे आहेत. कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला मीठ न घालता हळद घालायची आहे आणि त्या कणकेचे तुम्हाला 8 दिवे बनवायचे आहेत. जर तुम्हाला कणकेचे दिवे बनवणं शक्य नसेल तर तुम्हाला 8 पणत्या घ्यायच्या आहेत. जे मातीचे दिवे असतात तर ते तुम्ही 8 घेऊ शकता. प्रत्येक दिव्या तुम्हाला मोहरीचे किंवा तिळाचे तेल वापरायचे आहे. हे तेल शक्य नसेल तर जे तुम्ही देवाला वापरतात ते घेतले तरीही चालेल. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाचीच वाट वापरायची आहे. त्या दिव्यामध्ये थोडीशी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. यानंतर हे 8 दिवे जे आहेत तर ते तुम्हाला एका ताटामध्ये घेऊन प्रज्वलित करायचे आहेत. यानंतर ना या 8 दिव्यांनी आपल्या घरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्याला ओवाळायचं आहे. त्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकर शनिदेव यांचं नामस्मरण करायचं आहे आणि एक वेळा कालभैरव अष्टकाचं पठण करायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये सर्व अडचणी संकट दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हे दिवे जे आहे ते तुम्हाला हातामध्ये घेऊन तुमच्या घराच्या 8 दिशेला 8 ठिकाणी लावायचे आहेत. 8 दिशा म्हणजे कोणत्या? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर आणि यानंतर आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. तर अशा 8 दिशाकडे तुम्हाला हे दिवे जे आहेत ते तुमच्या घरामध्ये तुम्हाला लावायचे आहे. जोपर्यंत हे दिवे चालू असतील तोपर्यंत चालू ठेवायचे. विझल्यानंतर पुन्हा तुम्हाला तेल वगैरे घालायची गरज नाही. जर या दिव्यामध्ये काही थोडेफार तेल शिल्लक राहिले तर तुम्हाला एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे तेल जे आहे ते तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं वृक्ष असेल तर त्या वृक्षाच्या बुंद्यात अर्पण करायचं आहे किंवा शनी देवाचे मंदिर असेल तर शनिदेवाला ते तेल तुम्हाला अर्पण करायचे आहे. तसेच शनी प्रदोष दिवशी आवर्जून पिंपळाच्या वृक्षाखाली एक मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केल्याने त्या व्यक्तीला शनिदेव कधीही परेशान करत नाही, त्रास देत नाही. अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्ये करून पाहायचा. याचा तुम्हाला 100% अनुभव येईल. तुमच्या घरातील जे काही अडचणी असेल त्या नक्कीच दूर होतात. त्याचबरोबर बघा, रुईच्या पानांची जी माळ असते तर ती सुद्धा तुम्हाला अर्पण करू शकता. या दिवशी जर आपण शनिदेवाची पूजा केली तर आपल्या कुंडलीमधला वाईट काळ जो आहे तर तो दूर होतो. शनिदोष म्हटल्यानंतर ना बरेच जण खूप घाबरतात, शनिदोष हा वाईट आहे, परंतु आपण जर त्यांची विशेष स्थितीवर पूजा जर केली तर त्याचा कोणताही अशुभ प्रभाव आपल्यावरती पडत नाही. राहू केतू हे जे दोष आहेत तर आपल्यापासून दूर राहतात. 7. जर समजा एखादा खूप मोठा आजार आहे शनी महाराजांच्या दोषामुळे किंवा त्रासामुळे किंवा एखादे महत्त्वाचे काम करता पण ते काम पूर्ण होत नाही. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात असे दिवस येतात की चांगले करायला जाता पण वाईट दिवस येतात किंवा वाईट होते, तर पिंपळाच्या वृक्षाची जी साल असते त्या सालीला घासून त्याचे चंदन बनवून भगवान शिवशंकरांना मनोभावे स्नान घालावे, अभिषेक करावा. भगवान शिव शनिदेवाच्या आशीर्वादाने त्या व्यक्तीच्या आयुष्यात सर्व गोष्टी या चांगल्याच होतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम शनेश्वराय नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.